आज आपण काय बनवूया? चला आज आपण असं करूया, मेदूवडे बनवूया.
चला आता आपण मिळून मेदूवडे बनवूया. त्यासाठी मी मोठ्या वाटीमध्ये उडदाची डाळ घेतली आहे. त्यापेक्षा एका छोट्या वाटीत अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तेवढीच छोटी अर्धी वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ मी यासाठी घेतलेले आहेत कारण त्यामुळे आपले वडे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला एका बाउलमध्ये, मोठ्या बाउलमध्ये एकत्र घ्यायचे आहेत. उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ ह्या तिन्ही वस्तू आपल्याला स्वच्छ अशा पाण्याने धुवायच्या आहेत. स्वच्छ अशा ह्या पाण्याने तीन वेळा हे मी धुवून घेतलेले आहेत. आता माझे हे डाळ तांदूळ धुवून झालेले आहेत. आता त्यामध्ये भरपूर पाणी घालून हे आपल्याला पाच तास भिजत ठेवायचे आहे. त्यासाठी भिजताना आपण त्याच्यावर व्यवस्थित असं झाकण झाकून ठेवायचं आहे. आता आपले पाच तास झालेले आहेत आणि आपली डाळ सुद्धा अगदी छान भिजून आलेली आहे. आता हे मिश्रण, डाळीचं मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यात वाटताना थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण बारीक वाटून झालेलं आहे. वाटलेलं मिश्रण बाजूला ठेवून आता आपण सांबार बनवण्यासाठी तयारी करूया. त्यासाठी मी दोन छोटे कांदे कापलेले आहेत, एक मोठा टोमॅटो कापलेला आहे. एका बाउलमध्ये तुरीची डाळ घेऊन ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तुरीची डाळ सुद्धा स्वच्छ पाण्याने तीन वेळा धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाली आहे, आता ती कुकरमध्ये टाकायची आहे. त्याच कुकरमध्ये आपण डाळ शिजताना कांदा, टोमॅटो, जिरं, हळद आणि थोडंसं हिंग घातल्या घातलेलं आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला चिंचेचा कोळ सांबार बनवण्यासाठी लागतो, म्हणून थोडीशी चिंच एका बाउलमध्ये भिजत घातलेली आहे. कुकरही आपला चार शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरही झालेला आहे. आता कुकर थंड होईपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी लागणारं हे साहित्य आहे. चटणीसाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे.
हे चटणीसाठी ओलं खोबरं, चार हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, चार लसूण पाकळ्या आणि एक छोटा कच्चा कांदा घेतलेला आहे. मीठ आणि साखर चवीनुसार घेऊन हे मिश्रण सरभरीत असं वाटून घ्यायचं आहे. आता ही आपली चटणी छान वाटून झालेली आहे. आता आपण चटणीला फोडणी देऊया. तेल कडक तापलेलं आहे. तेलामध्ये मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे. दोन लाल मिरच्या शो येण्यासाठी टाकलेल्या आहेत. त्यातच कढीपत्ता आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता ही फोडणी आपण अगदी कडक कुरकुरीत फोडणी खमंग अशी कुरकुरीत भाजली ना की त्याचा खमंग असा वास येतो, म्हणून फोडणी ही कडक असावी. आता आपली फोडणी तयार झालेली आहे, ती या चटणीवर टाकलेली आहे. वा, सुंदर अशी फोडणी तयार झालेली आहे. इकडे आपला कुकर सुद्धा थंड झालेला आहे. छान डाळ आपली मऊ शिजलेली आहे. आता आपण छानपैकी सांबाराची तयारी करूया. कधी कधी त्या तुरीच्या डाळीत मसूरची डाळ सुद्धा आपण मिक्स करू शकतो. तेल कडकडीत तापलेलं आहे. तेलामध्ये नेहमीप्रमाणे मोहरी, जिरं टाकलेलं आहे. ठेचलेला लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घातलेली आहे. हळद आणि घरातलाच लाल तिखट मसाला मी त्यात घातलेला आहे. फक्त सांबार बनवायचा म्हणून त्यामध्ये मी एव्हरेस्टचा सांबार मसाला हा आवर्जून वापरलेला आहे. कधी कधी एव्हरेस्टचा सांबार मसाला डाळ शिजतानाच कुकरमध्ये उकळताना टाकला तर त्याची सुद्धा एक वेगळी चव येते, वेगळी वेगळी टेस्ट लागते आणि तेलात सुद्धा टाकला तर त्याचीही वेगळी चव लागते. आपण आपल्या आवडीप्रमाणे नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. आता ही फोडणी आपण डाळीमध्ये टाकलेली आहे. छान अशी लाल तरी आलेली आहे. चिंचेचा कोळ गाळून घेतलेला आहे, कारण त्यात काही चिंचेचा कचरा जाऊ नये म्हणून तो नेहमी गाळून घ्यावा. चवीनुसार त्यात मी गुळाचे खडे टाकलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि एकजीव करायचा आहे. छान उकळी आली की आपला सांबार छानपैकी तयार झाला आहे. चला तोपर्यंत आपण वडे तळायला घेऊया. तेल तापेपर्यंत आपण हे आपलं वड्यांचं पीठ आहे त्यात मीठ, जिरं आणि कसुरी मेथी घालूया. हे जिरं आहे, ही थोडी कसुरी मेथी आहे.
हे आपलं सारण आहे मेदूवड्यांचं. हे आपण एकजीव कालवून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण आधी एक छोटासा वडा टाकून पाहूया की तेल किती तापलेलं आहे. हे पहा, आपलं तेल तापलेलं आहे. आपण आता वडे सोडू शकतो. हे अशा प्रकारे हे वडे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. हे आपले वडे आता छान खरपूस तळून निघाले आहेत. रंगही यांचा छान झालेला आहे. सर्व वडे अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहे. तळताना वडे मात्र जास्त जाड टाकू नये, थोडे पातळच ठेवावी साईज, म्हणजे ते चांगले आतपर्यंत तळून निघतात आणि खायला सुद्धा कुरकुरीत वाटतात. तर हे असे आपले वडे तयार झालेले आहे. गरम गरम सांबार सुद्धा तयार झालेला आहे. खमंग खमंग खुमासदार अशी चटणी सुद्धा तयार आहे. रेसिपी बनवताना थोडा वेळ द्यावा लागतो, पण ती प्रेमाने आणि आनंदाने बनवली तर त्यात एक अजून छान एक चव उतरते. हा माझा अनुभव आहे. तुम्ही सुद्धा रेसिपी बनवताना आनंदाने आणि प्रेमाने करा, त्यात नक्कीच चांगली चव उतरेल आणि जेवण असं छान होईल. आणि वाढताना ते असं छान सर्व करून वाढलं की ते अजून छान वाटतं खाताना. आपले हे सर्व सा पदार्थ तयार झालेला आहे. गरम कुरकुरीत मेदूवडे, गरम सांबार आणि चटणी. आपले गरम गरम वडे तयार आहेत.